नमस्कार, मी ॲडव्होकेट जितेंद्र वसावे. आज दिनांक 12 जुलै 2024 रोजी दुपारी 2 वाजून 27 मिनिटांनी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुका अंतर्गत येणारी ही जी काही नर्मदा किनाऱ्यावरची डेब्रामाळ येथील जी काही जिल्हा परिषद शाळा आहे, ह्या शाळेला माझा सहकारी मित्र ॲडव्होकेट फुलसिंग वळवीसोबत भेट दिली असता ही जी शाळा आहे ती पूर्णतः बंद अवस्थेत आम्हाला आढळून आली. आम्ही ज्यावेळी या ठिकाणी पोहोचलो आणि इथले जे काही काही ग्रामस्थ भेटले, त्यांना आम्ही ह्या शाळेविषयी माहिती विचारली असता त्या ग्रामस्थांनी आम्हाला असं सांगितलं की ह्या शाळेत दोन मास्तर आहे आणि ते जे काही मास्तर आहे ते ह्या शाळेला आळीपाळीने चालवतात, अशी आम्हाला त्या ग्रामस्थांकडून एकंदरीत माहिती मिळाली. ह्या प्रकारची आपल्या सातपुड्यातली जी काही अवस्था असेल शिक्षणाची, तर आपला जो काही स्थानिक विद्यार्थी आहे, इथले जे काही स्थानिक पोरं आहे ते शिकणार तरी कसे आणि टिकणार तरी कसे, असे आपल्याला विविध अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं मिळतात. मग अशी दयनीय अवस्था असेल, ह्या प्रकारची विदारक परिस्थिती शिक्षणाची असेल, तर ह्या ठिकाणचे जे काही विद्यार्थी आहे ते घडणार कसे आणि या ठिकाणी जे काही शासकीय यंत्रणा आहे ती करते तरी काय आणि लोकप्रशासनाचं लक्ष कुठल्या गोष्टीवर आहे, असे आपल्याला विविध प्रश्न पडतात. या ठिकाणी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.